दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीने पोलीस स्टेशन कारंजा लाड ते वन पर्यटन केंद्र कारंजा लाडपर्यंत पर्यावरण जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला कारंजा गो ग्रीन फाउंडेशनच्या सर्व सदस्यांसोबत शहरातील अनेक सायकलप्रेमी, पर्यावरणप्रेमी व विद्यार्थ्यांनी हजेरी लावत अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. या सायकल रॅलीचे उद्घाटक ठाणेदार आधारसिंह सोनवणे, पोलीस स्टेशन कारंजा लाड व प्रमुख उपस्थिती श्रीकांत माने, गट शिक्षण अधिकारी कारंजा लाड हे होते. विशेष म्हणजे ठाणेदार सोनवणे व गट शिक्षण अधिकारी माने यांनी स्वतः सायकल रॅलीमध्ये सायकल चालवून सर्वांचा उत्साह द्विगुणित केला. या उपक्रमाचे प्रकल्प प्रमुख गो ग्रीन सदस्य उदय गर्जे होते, तर मार्गदर्शक डॉक्टर मिसाळ, आशिष बंड, रघु वानखडे, डॉक्टर डोणगावकर इत्यादी मान्यवर होते. सायकल रॅली कार्यक्रमात गो ग्रीन परिवार, लोकमान्य व्यायामशाळा, कारंजा नगरपंचायत, कारंजा वनविभाग, पत्रकार मंडळी, I M एचे डॉक्टर्स इत्यादी निसर्गप्रेमी सहभागी झाले होते. या पद्धतीने जागतिक पर्यावरण दिवस अतिशय उत्कृष्टरित्या साजरा करण्यात आला. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.